ओम श्री साईनाथाय नमः। श्री sai baba संस्थान ट्रस्ट शिर्डी की ओर से श्री साई भक्तों को प्रदान की जाने वाली ऑनलाइन सेवाओं के लिए संस्थान की आधिकारिक वेबसाइट online.sai.org.in का उपयोग करें। इस आधिकारिक पोर्टल के माध्यम से साई भक्त निम्न सेवाओं का लाभ उठा सकते हैं: दर्शन और आरती पास बुकिंग, दान, श्री साई सत्यव्रत और अभिषेक पूजा, निवास व्यवस्था बुकिंग, श्री साई भक्त मंडल सदस्यता, साई लीला मासिक और अन्य प्रकाशन। अतः सभी साई भक्तों से अनुरोध है कि केवल online.sai.org.in इस आधिकारिक वेबसाइट का उपयोग करें।
मस्तक हे पायावरी सर्व वारकरी संतांच्या. मी आज आपणासमोर आपल्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राच्या आणि जगात असणाऱ्या मराठी माणसांना सांगू इच्छितो की 13व्या शतकापासून संत ज्ञानदेव, नामदेव, एकनाथ, तुकाराम आणि इतर सर्व संतांनी मिळून जे मानवतावादी साहित्य समाजाला दिलेलं आहे, त्या साहित्याच्यासाठी वारकरी संप्रदायाच्या पाईक मंडळींनी एकत्र येऊन वारकरी साहित्य परिषद स्थापन करून गेली 13 वर्षे अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलनाचं व्यासपीठ चालवलेलं आहे. पहिलं नाशिकमधून सुरुवात झाली आणि आज 13वं शिर्डीमध्ये आम्ही घेतोय. शिर्डी हेच माझे पंढरपूर किंवा विठू पाटील त्याचे नाव गा पंढरपूर त्याचे गाव गा असं सांगणाऱ्या साईबाबांच्या नगरीत संपूर्ण महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायाच्या पाईक यांना निमंत्रित करून आम्ही 22 आणि 23 मार्च रोजी सकाळी भव्य दिव्य असा दिंडी सोहळा करत आहोत. त्याच्यानंतर उद्घाटन समारंभ होईल. या सर्व कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष महाराष्ट्राचे मंत्री महोदय आदरणीय राधाकृष्णजी विखे पाटील आहेत. त्याच पद्धतीनं परिसंवादामध्ये विविध क्षेत्रातले अभ्यासक, पत्रकार, अधिकारी असे मोठे विचारवंत तिथे येणार आहेत. त्याच पद्धतीनं फड परंपरेतील कीर्तनकार, प्रवचनकार, भारुडकार आहेत. त्याच पद्धतीनं महिलांचा हरिपाठ दररोज संध्याकाळी त्या दिवशी मोठ्या प्रमाणात होईल आणि शिर्डी एक अगदी खऱ्या अर्थानं पंढरपूर होईल असे हे 22 आणि 23 मार्चचे 2 दिवसाचे कार्यक्रम आहेत. 7 ते 8 विविध खात्याचे मंत्री महोदय यासाठी येणार आहेत. त्यामध्ये सामाजिक न्याय, मराठी भाषा, मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री आम्ही लवकरच आपल्याला कळवू. आणि मी आणि आमच्या संघटनेचे सचिव डॉक्टर सदानंद मोरे सर.
आणि सर्व आमचे विश्वस्त यांनी मिळून जगद्गुरु तुकोबारायांचे वंशज आणि फडकरी दिंडीकरी समाज संघटनेचे अध्यक्ष हरिभक्त पारायण संजय महाराज देहूकर यांना संमेलन अध्यक्ष म्हणून घोषित केलेला आहे. आणि ह्या कार्यक्रमाला नगर जिल्ह्यातील, नाशिक जिल्ह्यातील, औरंगाबाद जिल्ह्यातील आणि पुणे जिल्ह्यातील, पालघर ठाणे जिल्ह्यातील, धुळे नंदुरबार जिल्ह्यातील जास्तीत जास्त दिंड्यांनी सहभागी व्हावं असंही मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो. आणि शिर्डीचे पत्रकार बांधव आणि शिर्डीच्या मंडळींनी, विखे पाटलांनी जसं आम्हाला राजाश्रय दिला तसं सर्वांनी राजाश्रय देऊन आम्हाला समजून घेऊन हा एक स्तुती उपक्रम, एक साहित्याची गरज आहे संतांच्या समाज म्हणून दुरुस्त करण्यासाठी, त्याच्या पाठीशी राहावे अशी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.
Producer J.B. Singh, Chairman of Sai Kamala Charitable Trust, Shirdi.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यताप्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत, सोनोग्राफी फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50% सूट, औषधींवर 20% सूट. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात 1 डिसेंबर 2024 पासून ते 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक 9090919196 तसेच 7304755655.